प्रत्येक समाजाला असं वाटतं की आपली स्वतःची सामाजिक कार्य करण्यासाठी जागा असावी, कारण अशा एकत्र सामाजिक जागेमध्ये किंवा सार्वजनिक जागेमध्ये ज्यावेळेस समाज एकत्रित येतो आणि आपल्या विचाराची देवाणघेवाण करतो, त्यामुळंच नक्की त्या समाजामध्ये सुधारणा होत असते आणि त्या माझ्या समाजासाठी ही जागा आवश्यक आहे. तरी माझी प्रशासनाला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की खैरखेडा येथील ज्या मातंग बांधवांनी माझ्या जी काही जागा मिळवलेली आहे किंवा नियोजित केलेली आहे ती घेण्यासाठी, तर ती त्यांना मिळवून द्यावी ही विनंती करतो.
अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स जिल्हा स्टार प्रचारक मधुकर सुतार. खैरखेडा येथील या ठिकाणी महसूल विभागाची जागा आहे आणि त्या ठिकाणी आमच्या मातंग समाजाने त्या ठिकाणी ध्वज लावून त्या ठिकाणी 1 ऑगस्ट हा जो दिवस आहे, जगविख्यात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस अगदी थाटामाटात साजरा केलेला आहे. त्याच माध्यमातून 100 बाय 100 या जागेमध्ये मातंग बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी ध्वज लावून त्या ठिकाणी पूजा केलेली आहे. तर ती जी जागा आहे, तर ती जागा तात्काळ शासनाने, महसूल विभागाने चौकशी करून, पाहणी करून तात्काळ ग्रामपंचायतशी संपर्क साधावा आणि आमच्या खैरखेडा येथील मातंग बांधवाच्या समाजासाठी आपण ती जागा पाहणी करून, तिचा पूर्णपणे सर्वे करून ती जागा आमच्या मातंग समाजाला देण्यात यावी. जय अण्णा, जय लहुजी, जय शिवराय, जय भीम.